नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पुणे पदवीधराच्या संदर्भातच आता व्हिडिओ पुढचे दोन तीन दिवसाचे आपण करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अनेक लोकांचे मला प्रश्न येत आहेत की पुणे पदवीधर निवडणूक काय असणार आहे, त्याचा मतदारसंघ कसा असणार आहे, याबद्दल मी माहिती देतो. अनेकांना याबद्दलची सविस्तर माहिती नाही आहे. मित्रांनो, आत्ता जशी आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं, ती व्यक्ती ही विधानसभेचा आमदार म्हणून कार्यरत होती आणि विधानसभेच्या आमदारकीची निवडणूक आपण आता पार पाडली आणि आपण आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या व्यक्तींनी त्यांच्या वयाची वयवर्ष अठरा पूर्ण केली होती अशांनी मतदान करून एक उमेदवार निवडून दिला. ती व्यक्ती आमदार, ज्याला इंग्रजीमध्ये एम एल ए असंही म्हटलं जातो, ही व्यक्ती विधानसभेमध्ये आपल्या प्रश्नांना, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला आवाज उठवण्यासाठी जात असते. त्याच पद्धतीत विधानसभेचं एक उच्च सभागृह म्हणून विधान परिषदेकडे बघितलं जातं. या वरच्या सभागृहामध्ये जो मेंबर असतो त्याला एम एल सी असं म्हटलं जातं. या एम एल सीच्या मध्ये असलेले जे आमदार असतात, विधान परिषदेचे जे आमदार असतात, यांचा सर्वप्रथम तर कार्यकाळ सहा वर्षाचा असतो, जसा आमदाराचा पाच वर्षाचा असतो. हे आमदार काही आमदार अथवा स्थानिक स्वराज्य संस्था, पार्टी, राज्यपाल यांच्यामार्फत निवडून जाणारे काही लोक असतात, तर काही पदवीधर म्हणजे जे ग्रॅज्युएट लोक असतात ते त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी काही आमदार निवडून पाठवतात. काही शिक्षक मतदारसंघाच्या मार्फत काही आमदार जात असतात. त्याच पद्धतीमध्ये आपण पदवीधर मतदारसंघाचा विचार करतोय आणि पदवीधर मतदारसंघाचा आमदार, विधान परिषदेचा आमदार म्हणून निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे आणि त्याची मी तयारी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करतोय. याबद्दलची अधिक माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलूया. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.